दुसरा बोल.
चला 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 चला, शिक्षण मिळेल, शिक्षण मिळेल, शिक्षण मिळेल.
चला चला, पुढे पुढे चला चला.
प्रवेश घेणार तर, प्रवेश घेणार तर.
असं मी त्यांना शाळेच्या वतीने विनंती करतो.
नाही, एवढाच एक ड्रॉबॅक आहे. नाहीतर शाळेमध्ये खूप छान पद्धतीचे उपक्रम आपण आयोजित करत असतो, सर्व प्रकारचे क्रीडा स्पर्धा असू दे, स्पर्धा, टॅलेंट गेल्या वर्षी आपल्या टॅलेंट म्हणजे पारितोषिक या स्पर्धेमध्ये मिळवलेले आहे. खूप छान पद्धतीचे उपक्रम आपण आयोजित करत असतो.
आज पंधरा जून दोन हजार चोवीस म्हणजे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची सुरुवात. त्यामुळे आजच्या निमित्तानं आपण सर्व ग्राम सर्व ग्रामस्थ, आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच, डेप्युटी सरपंच, सर्व आपला शिक्षक स्टाफ आणि आज ह्या दिवसाचे स्वागत करण्यासाठी आपण इथं थांबलेलो आहे. आणि हे आनंदी वातावरण, मोकळं वातावरण बघून खरं समाधान वाटलं. आणि विशेष खास म्हणजे आपला स्टॉप तर अतिशय चांगलाच आहे, आम्ही बघतोय दोन वर्ष झालं जवळून वाखाणण्याजोगाच आहे. आपल्या शाळेची प्रगती चांगली आहे. खास मला शेख मॅडमचे एक कौतुक आणखी एकदा करायचं आहे, त्यांनी मागच्या वेळेस प्रयत्न करून ते टीव्ही त्यांनी मागवला आणि हा त्यांचा दुसऱ्या प्रयत्न आपल्याला प्रेसिडेंटच्या बॅगा मिळेल. त्यामुळे असे स्टॉप आणि यांचंही मला अतिशय कौतुक वाटते. आणि विद्यार्थ्यांना व्यवस्थित सहकार्य करून आणि पालकांना बी आम्ही सांगतो, आपल्या विद्यार्थ्यांकडे तुम्ही लक्ष देण्यासाठी वेळोवेळी शाळेला भेट द्यावी, काही सूचना द्याव्या आणि आपली शाळा आपल्या विद्यार्थ्यांना जशी प्रगती होईल काय होईल त्या पद्धतीने शिक्षकांनी संपर्क करावा आणि आपल्या शाळेची प्रगती होईल याची सर्वांनी मनोकामना करावी, एवढे बोलून माझे दोन.
आणि माझ्या बालमित्रांनो आणि माझ्या वर्ग मित्रांनो, आज तुमचा शाळेचा पहिला दिवस आहे. शाळेचं आनंदी वातावरण आहे आणि मी जसं पाहतोय, ज्यावेळेस आम्ही पहिली दुसरी पर्यंत ज्यावेळेस शिक्षण घेतो त्यावेळेस आम्हाला अशा सुविधा अवेलेबल नव्हत्या. जे मोफत तुम्हाला पुस्तकं मिळतात, सर्व सुविधा ज्या फुकटमध्ये मिळत आहेत, त्या मोफत आपल्या सरकारकडून जे मिळत आहेत त्या आमच्या वेळेस अवेलेबल नव्हत्या. पण तुम्ही भरपूर जिद्दीने, कष्टाने आणि मनाप्रमाणे अभ्यास करायचा आहे तुम्ही आणि अभ्यास करून पुढे जायचं आहे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले, जवाहरलाल नेहरू घडले, त्याप्रमाणे तुम्ही मोठे होण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि एवढे बोलून आणि पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी त्यावेळेस अगोदर असे सांस्कृतिक कार्यक्रम होत नव्हते, जे तुम्ही अवेलेबल करून दिले. ते सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये गाणी, भाषण आणि तो विहान विहान कुठे आहे? त्याचाही मला जास्त कौतुक करावं असं वाटतं की तो खूप टॅलेंटेड आहे.
Natural talent.
हो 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 एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.